धुळ्यातून एक हजार एकशे अकरा फूट तिरंगा झेंडा खांद्यावर घेत काढण्यात आली तिरंगा रॅली. हम सैनिकों के साथ है, हम ऑपरेशन सिंदूर के साथ है, असं म्हणत आज धुळ्यातून एक हजार एकशे अकरा फूट तिरंगा झेंडा खांद्यावर घेत तिरंगा रॅली काढण्यात आली होती. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येने धुळेकर नागरिक सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले आहे. पहलगाम येथे पाकिस्तानकडून झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलातील जवानांनी आपल्या प्राणांची बाजी लावत पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिल्यानंतर या सैनिकांचे मनोबल वाढविण्यासाठी या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या तिरंगा रॅलीमधून धुळेकर नागरिकांनी सैनिकांच्या प्रती सद्भावना व्यक्त करत भारत माता की जय घोषणाबाजी करत भारतीय सैन्य दलातील सैनिकांचे मनोबल वाढविण्याचा प्रयत्न केला आहे. या तिरंगा रॅलीमध्ये धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्यासह सर्व पक्षीय, त्याचबरोबर विविध संघटनांचे पदाधिकारी देखील सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.